मित्रों, आप जानते हैं, इसलिए प्रधानमंत्री जी ने प्रधानमंत्री किसान सम्मान निधि प्रारंभ की और मुझे बताते हुए खुशी है कि अब तक अठारह किस्तों में लगभग ग्यारह करोड़ किसानों को तीन लाख छियालीस हजार करोड़ रुपए से ज्यादा की राशि उनके अकाउंट में, उनके खातों में डी बी टी के माध्यम से सीधे डाली गई है।
मित्रांनो, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिलेल्या माहितीनुसार पीएम किसान योजनेअंतर्गत अठराव्या हप्त्याचे वितरण झाले आहे. अकरा कोटी लाभार्थी शेतकऱ्यांना तीन लाख शेहेचाळीस हजार कोटी रुपये हे डीबीटीच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. आणि मित्रांनो, या पीएम किसान योजनेचा दोन हजार रुपयांचा एकोणीसवा हप्ता हा पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी लाभार्थ्यांना मकर संक्रांतीच्या दिवशी खात्यात जमा केल्या जाण्याची शक्यता आहे. हो मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार पंधरा जानेवारीला या पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता हा लाभार्थ्यांना वितरित केल्या जाण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या योजनेविषयी तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.